हॅलो.
हा नमस्ते.
नमस्ते.
मी आता बोललोय डॉक्टर संघ, त्यांचं म्हणणं आहे की बस 7 लाख रुपये काय 6 लाख 7 लाख रुपये बाकी आहे. 3 महिन्यापासून आपण काही पैसेच नाही दिलेलं.
हां.
तर आता एक आहे की मी माझ्या पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे.
हां.
त्यांना सांगितले की एकही रुपया आम्ही भरू शकत नाही, एकही रुपया कुठं हे करू शकत नाही.
हां.
त्याच्यामुळं तुम्ही 10 पैसे त्यांच्याकडून घ्यायचं नाही, नाहीतर संघटना तुमच्यावरती म्हणजे कारवाई करायला लावेन, मी पोलीस केस वगैरे करीन त्यांच्यावर. असं त्या पद्धतीने मी सांगितलं.
हं.
ते तयार आहे. आता डॉक्टर आलं की ते एकही रुपया भरू नका, कुठंही बाकीचं हे करू नका, 2 रुपये कोणाकोण काढून हे करून व्याजाने दुनियादारी करून ते हे करू नका.
हं.
आपला माणूस आता मेलेला आहे, तो परत येणार नाही. त्याच्यामुळं अजून कुटुंबाचं वाटोळं करून घेऊ नका. 10 पैसे भरू नका, मी आहे भक्कम तुमच्या पाठीमागं. एकही रुपया भरू नका तिथं. आलं का लक्षात तुमच्या?
सर.
हा.
हो चालते.
आणि डॉक्टर येते तिथं आल्यानंतर ती बॉडी ताब्यात घ्या आणि काय जर वाटलं तुम्हाला तर मला कॉल करा. हा.
बर. हां.
आणि काळजी करू नका, आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहे. आता हे मस्त सगळे प्रयत्न तुम्ही केलेत, पण आता नाही आपला माणूस राहिला, त्याला काही इलाज नाही.
केले काही नाही, सगळे प्रयत्न केले.
हो हो हो, सांगितलं मला सगळं यांनी बाकीच्यांनी. आता आपली ऐपतच नाही हे करायची, मी करतो ते सगळं.
हां.
हा.
बर.
हो हो, काही जर अडचण आली तर कॉल करा.
हां.
हो.
हा नाना, मी नगरमधून बोलते, सुनीता.
हा बोलतोय, बोल.
हा नाना, तुमच्यामुळं खरंच खूप खूप thank you तुम्हाला. तुमच्यामुळं तरी सोडलं.
नाही बाळा, काय आहे, आम्ही सगळं जी संघटना आहे, जे समाजाचं काम आहे ते करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने
नाही हो नाना, पण एवढ्या ह्याच्यातून तुम्ही आमच्यासाठी केलं ना, तेच लय खूप झालं आमच्यासाठी.
नाही नाही नाही, त्याच्यामुळेच तुला म्हणत होतो 7 लाख रुपये 7.5 लाख रुपये थोडं नाही होत, अख्खी बरबादी होऊन जाईल कुटुंबाची.
लय बर तुम्हाला लय प्रयत्न केलता नाना, आधी पण फोन करायचा.
माणूस पण. हो हो, नाही चालतंय बाळा, काय नाही, जा घेऊन त्याला व्यवस्थित त्याचे विधी हे करा.
हो.
मी आलो तिकडे की भेटून जाईल.
चालेल चालेल. हो.
ओके ओके, चालेल.